बांधकाम क्षेत्रात 3 दशकाहून अधिक काळ दर्जेदार आणि विश्वासार्ह प्रकल्प उभारणाऱ्या हावरे ग्रुपने आता रिडेव्हलपमेंटच्या क्षेत्रातही आपली छाप सोडायला सुरुवात केली आहे. वाशी येथे झालेल्या क्रीडाई MCHI यूथच्या रिडेव्हलपमेंट प्रदर्शनात सहभाग घेत हावरे ग्रुपने आपली यशस्वी प्रकल्पाची माहिती सोसायटी धारकांपर्यंत पोहोचवली. प्रदर्शनादरम्यान सोसायटी धारकांनी हावरे ग्रुपच्या पारदर्शक काम पद्धतीचं आणि गुणवत्तेच्या वचनबद्धतेचं कौतुक केलं. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेचं भान या तत्वावर उभे राहिलेला हावरे ग्रुप रिडेव्हलपमेंटमध्येही घरमालकांचा पहिला विश्वास ठरत आहे. या संदर्भात हावरे ग्रुपचे संचालक अमित हावरे यांनी सांगितले की, आमच्यासाठी प्रत्येक प्रकल्प ही सामाजिक बांधिलकी आहे. केवळ इमारत नव्हे, तर एक नवीन जीवनशैली आम्ही उभारत असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं.
बघा, गेल्या 3 दशकांमध्ये म्हणजे 30 वर्षांपेक्षा जास्त कालावधीमध्ये आपल्या कंपनीने 160 प्रोजेक्ट्स डेव्हलप केलेत. आपले 16 प्रोजेक्ट्स रिडेव्हलपमेंटचे ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे जसे रिडेव्हलपमेंट आपण मुंबईला करतोय, जशी रिडेव्हलपमेंट विक्रोळी, चेंबूर, बोरिवली, बांद्रा, गोरेगाव, टिळकनगर, मुंबई इथे या ठिकाणी होत आहे, तशीच रिडेव्हलपमेंट आता नव्या मुंबईमध्ये सुद्धा सुरुवात व्हावी या उद्देशाने आपण सगळे आज एकत्रित आलेलो आहोत. 700हून अधिक सोसायटीजने ऑलरेडी इथे व्हिजिट केलेली आहे. त्यामुळे आल्यानंतर हावरेंच्या स्टॉलवरती नक्की या सगळ्या सोसायटीजनी व्हिजिट केलेली आहे. आपण समजून घेतलेलं आहे की कुठल्या सोसायटीचं लोकेशन कसं आहे, मेंबर्स किती आहेत, रोड विड्थ किती आहे, प्लॉट एरिया किती आहे. हे सगळं समजून जी आपली आर्किटेक्चरल टीम आहे, टेक्निकल टीम आहे, ही फिजिबिलिटी स्टडी करणार, सगळ्या बिल्डिंगचं प्लॅनिंग करणार आणि या उद्देशाने मोठ्या प्रमाणात नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट व्हावी, नवी मुंबईच्या ज्या जुन्या बिल्डिंग्स आहेत त्यांचा विकास व्हावा आणि लोकांना चांगली घरं, मोठी घरं आणि वेळेवरती ही भेटण्यासाठी आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्यासोबतच चांगल्यात चांगल्या क्वालिटीमध्ये काम करणे, एका विश्वासार्हताने काम करणे की लोकांना जी वेळ आपण कमिटमेंट केलेली आहे त्या वेळेमध्ये त्यांना घर भेटलं पाहिजे, हे करून आणि त्यांना एक चांगला उत्तम अनुभव यातून भेटला पाहिजे की चांगल्या रिडेव्हलपमेंटची पूर्ण सुरुवात इथे झाली पाहिजे, अशा उद्देशाने आम्ही आज इथे एकत्रित आलेलो आहोत.
आपण आजपर्यंत जेवढे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स केलेत, आपण सगळे ऑन टाईम कंप्लीट केलेले आहेत. लोकांना हा विश्वास आहे की हावरेंमध्ये आपण जर आपली बिल्डिंग दिली, आपल्याला वेळेवरती घराचा ताबा मिळेल, आपल्यासोबत कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि एका विश्वासाने आपल्या घराची चावी हावरेंकडे लोक देतात.
अशा प्रकारचं प्रदर्शन नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच होते. कुठेतरी तुम्ही याला पुढे आहेत किंवा तुमच्या माध्यमातून हे ऑर्गनाईज होत आहे, तर काय सांगाल, अशा प्रदर्शनाची खरंच नवी मुंबईत आता गरज होती?
हो, बघा, ह्या प्रदर्शनाची कुठेही जाहिरात केलेली नाही, ॲडव्हर्टाईज नाही, न्यूज वगैरे आलेली, पण ज्या हिशोबाने 1000पेक्षा जास्त सोसायटीजने रजिस्टर केलं आहे, तर लोकांच्या मनामधला हा विषय आहे की आपल्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट व्हावं. हा प्रत्येक जनमानसातल्या मनातला विषय आहे आणि तो विषय असल्यामुळे आज आपण बघतो एवढं सक्सेसफुल आपलं हे एक्झिबिशन झालेलं आहे आणि त्यासोबतच खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट आणि रिडेव्हलपमेंटची सुरुवात नव्या मुंबईमध्ये होईल. मी अशी आशा व्यक्त करतो की लोकांना आपल्या स्वप्नातली जी घरं आहेत आणि स्वप्नामध्ये जी रिडेव्हलप झालेली बिल्डिंग आहे, स्वप्न त्यांचं पूर्ण हो, ते स्वप्न पूर्ण करण्यामागे HAWARE PROPERTIES नक्की असतील आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे प्रयास करून आपण लोकांच्या मनामध्ये जी अपेक्षा आहेत त्यांना खरं उतरण्याचा आपण प्रयत्न करू.
गेल्या 30 दशकापासून तुम्ही बोललात HAWARE group नवी मुंबईत किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये काम करत आहेत, पण आजकालच्या ज्या सोसायटी आहे त्याच्यामध्ये बघितलं जातं की बिल्डर फ्रॉड निघतो किंवा अनेक समस्या येतात, तर अशा वेळेला HAWARE ग्रुपवरती सोसायटीवाल्यांनी का विश्वास ठेवा?
बघा, हावरेंची विश्वासार्हता आहे. आजपर्यंत आपण 160 प्रोजेक्ट्स हँडओव्हर केलेले आहेत. कुठलाही प्रोजेक्ट आपण चालू केला आणि तो अडकला, तो पूर्ण झाला नाही, तो व्यवस्थित झाला नाही, असं एकही उदाहरण नाही. जेवढे प्रोजेक्ट्स आपण सुरू केलेत ते सगळे संपवलेले आहेत, ऑन टाईम संपवलेले आहेत. ज्या ग्राहकांनी आपल्याकडे घराचं बुकिंग केलेलं आहे ते घराची चाबी घेऊन गेलेले आहेत. ज्या ग्राहकांनी बुकिंग अमाऊंट 1 लाख रुपये दिला असेल का 11,000 दिला असेल का 1100 रुपये दिला असेल, पण तो घराची चावी घेऊन HAWARE प्रॉपर्टीजच्या ऑफिसमधून गेलेला आहे. त्यामुळे हा आज लोकांना विश्वास आहे की आपण हावरेंमध्ये जर बुकिंग करतोय तर आपल्याला घर नक्की मिळणार. तसाच सोसायटीजला सुद्धा हा विश्वास आहे की हावरेंकडे आपण आपली बिल्डिंग देतोय, उत्तम प्रकारे आपल्या बिल्डिंगचं प्लॅनिंग होणार, चांगल्यात चांगल्या अम्युनिटीज असतील, क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही आणि मुख्य म्हणजे विश्वासाने वेळेवरती आपल्याला ताबा हा घराचा मिळेल. आज हा लोकांचा विश्वास झालेला आहे आणि डॉक्टर सुरेश हावरे आमचे चेअरमॅन आहेत, त्यांचे शब्द आहेत, हा विश्वासच आमचा श्वास आहे. त्यामुळे या विश्वासाने लोक हावरेंकडे येतात आहे आणि या विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि त्या विश्वासाने आपण आपली बिल्डिंग पूर्ण करू, वेळेवरती करू, चांगल्या क्वालिटीमध्ये करू, हे आमचं आश्वासन आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.